आपलं अख्खं पूर्ण आयुष्य निघून जातं, पण आम्ही कुठे थांबत नाही, कुठेच नाही थांबत. कधीतरी या जीवानं विचार करावा की नाही बाबा, कुठेतरी आम्ही थांबलं पाहिजे. मला सांगा, आपण लहान होतो जन्माला आलेलो, तसंच आपल्या माईनं आम्हाला आपल्या परिवाराची ओळख करून दिली. आम्ही परिवाराचे झालो. लहानाचे मोठे म्हणजे 10 वर्षाचे आपण झालो, 10चे आपण 20 मध्ये गेलो, 20चे आपण कितीत गेलो? जाधव जवळाकर महिला मंडळ जागे आहेत ना, लक्ष आहे ना? हा, 30त गेलो, मग 40त गेलो. 10 वर्ष बालपण, 20 वर्ष तारुण्य, अंगी भरला मदन, मग तो कैचा सावधान, सावध सावधान वाचे वदाना राया. मग तिशी तर आपली अशी निघून जाते, दारापुत्र मागे फिरती. 40त माणसाला चष्मा लागतो, इथून तिथलं दिसत नाही, तरी पण माणूस चष्म्याच्या वरून पाहतो. नंतर 50मध्ये तर दात हलायला लागतात, हलती दातांच्या पंक्ती, श्याम केस शुभ्र होती, त्यासी म्हातारा म्हणती. दात हलायला लागतात आणि ही काळी केस काय होतात, काय होतात दादा हो मयनो, पांढरी होतात. पण ताई आम्ही एवढे हुशार की आम्ही त्याच पांढऱ्या केसांना लगेच 20 रुपयाची पुडी आणतो, लगेच हा काळ. मला सांगा दादा हो, ते डाईचं आणि ते मेहंदीचं प्रकरण किती दिवस राहतं बरं? हा, इथं तर 8च, तुम्ही तरी म्हणलात 15, ते तर 8च म्हणले. 8च दिवसात लगेच इकडं काळं इकडं काळं, मधीच पांढरं, जणू धुकं पडलंय डांबरीवर. हो, अवघड आहे त्या डायचं काम, आहे की नाही? अहो 80 वर्षाच्या म्हातारीनं पण म्हणावं का हो डायची वाटी कुठे आहे म्हणून. डाय लावला बिचारी ना, अजून दुसऱ्या दिवशी आजी म्हणते मला कोण बघणार आहे म्हाताऱ्या माणसाला, मग लावायचं कशाला? अवघड आहे. आणि साठी तर अशी, साठीमध्ये माणसाची बुद्धी काम करत, साठीची बुद्धी नाटे मग हाताली काठी, वसवस लागी पाठी, त्यासी हसती कारटी. साठीची होती बुद्धी नाटी फारच अवघड. बाबाला म्हणा, बाबा मंडप कुठे कीर्तनाचा? बाबा म्हणतात भाकर सकाळीच खाल्ली, आता अवघड आहे, भाकरीचा काही संबंध नाही हो बाबा. मंडप बाबा म्हणतात की कीर्तनाला होय म्हातारे नाही आली, तिचे पाय दुखतात म्हणे. साठीमध्ये माणसाची बुद्धी काम करत नाही दादा, बुद्धीच काम करत नाही, पण तरी पण माणूस डोकं लावायला जातोच, गपच बसत नाही. कारण जसं जसं माणसाचं वय होत जातं तसं तसं माणूस अजूनच चिटकत जातो, सुटायचं सोडून, आहे का नाही दादा? अवघड. साठीची बुद्धी नाठी, हाता आली काठी, बुद्धी नाठी होते. 70ची झाली रचना, बसल्याने उठवेना, उठल्याने चालवेना, मग तो झाला दैन्यवाना. 70मध्ये माणसाला बसलेली जागा उठवत नाही. 80मध्ये माणसाला अपयश येतं. 4-20 मिळून 80, मग तू झाला अपयशी. पाण्याविना मछली जैसी, जीव होतो कासाविसी. सावध सावधान वाचे वदा नारायण. 90 होतं, एक शतक पूर्ण होतो, पण तरी सुद्धा माणसाच्या आशा संपत नाही. आपल्याला वाटतं आता विवाह झाला, लग्न झालं, मग सगळं व्यवस्थित होईल, पण जास्तच डोक्याला काम लागतं. खरे खोटे आहे का नाही माहिनो?
खरे.
विवाह झाला, मग पाठीमागे पत्नी लागली, त्या पत्नीच्या पाठीमागं मागं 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 मग दोन दोन लेकरं लागली, जास्तच डोक्याला ताप झाला. नाही नाही, त्यांचं आता शिक्षण पूर्ण झाल्यानंतर शांत होईल, मग काय अडचण नाही. शिक्षण पूर्ण झालं मुलांचं, वाटलं की बाबा कुठेतरी आता माणूस आपण शांत होऊ, पण नाही, त्याच्या विवाहाची कटकट पुढे लागली. होतं का नाही, होतं का नाही, आता होणारच ना, नाही होणार थोडीच आहे. पण आपणच त्याचं टेन्शन घेतो. बरं घे झालं लग्न, आता पुढं कशी निघते आणि कशी नाही, ह्याचं टेन्शन आपल्याला. अवघड आहे दादा. मुलांना लेकरं झाल्यानंतर आपलं जीवन थांबेल किंवा आपण मग थांबू, मग परमार्थाला लागू, पण आमचं आयुष्य जातं दादा हो, आपण बाजेवरती पडतो अखर शेवट, पण तरी सुद्धा आमचं हे अंतःकरण, अंतःकरण म्हणजे काय? अंतःकरण चतुष्टय, मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार. हे आपला ह्या शरीराचे 7 स्तर आहेत. हा दिसतो तो आपल्याला स्थूल देह आहे, त्यात सूक्ष्म 7 स्तर कोणते? शरीर, श्वास, शरीर, श्वास, मन, बुद्धी, चित्त, अहंकार आणि आत्मा. स्थूल देह तर आमच्या हातात आहे, आम्हाला तो दिसतो देखील, पण त्या स्थूलानं देखील आम्ही संसारात गुंतल्या गेलो आणि सूक्ष्माला सुद्धा ठेवला.
आणि एकदम एवढे आम्ही त्यामध्ये गुरफटलो, एवढे गुरफटलो की बाबा आम्हाला सुधरायला दुनिया तयार नाही. खूप दादा स्थूल देखील त्यात आहे आणि सूक्ष्म देखील त्यात आहे. भले संतांनी सांगितलं आम्हाला, काय सांगितलं? पक्षी अंगणी उतरती हो ते का गुंतवणी राहती हो, पक्षी अंगणी उतरती ते का गुंतून या राहती, ऐसे असावी संसारी जववरी प्राचीनाची वस्ती कर वस्ती आला प्रातःकाळी उठून गेला, असं आम्ही ऐकलं. पण दादा आम्ही सहसा तशी जीवनात नाही आहोत. मला असंही म्हणायचं नाही की संसार सोडायचा नाही, बिलकुलच तर नाही. संसार देखील कळसाच न्यावा दादा. संसार एवढा सुंदर करावा माणसानं, कळसा असा संसार सुंदर असावा की जणू कळस आहे, पण त्याच्यावरती ध्वजा असावी परमार्थाची, त्याच्याशिवाय तो गोड दिसणार सुद्धा नाही. संसार देखील त्याच पटीत आणि परमार्थ देखील त्याच पटीत ह्या जीवाचा असावा. आपला मुद्दा काय आहे की आम्ही या संसारामध्ये स्थूलासहित आणि सूक्ष्मासहित अडकल्या गेलो आणि एवढं फसलो की आता आम्हाला निघता येईना, आमचं मन अजूनही थांबलेलं नाही. लक्ष द्या, एवढे गुंतलो, एवढे गुंतलो की अजून हे जीव आणि मन, आणि मनाचा तर स्वभाव आहे कोणता? मन चंचल चपळ जाता येता न लगे वेळ, जाता येता न लगे वेळ, जाता येता न लगे वेळ.
मन चंचल चपळ जाता येता न लगे वेळ, जाता येता न लगे वेळ, जाता येता न लगे वेळ. माणसाचं मन किती चपळ आहे, मनासारखं तर गतिमान काहीच नाही, एवढं मन आपलं पळतं. मग असं नाही का बरं वाटत नाही ना की हे कुठेतरी थांबलं पाहिजे, ह्याने कुठेतरी विसावा घेतला पाहिजे, कुठेतरी या मनानं थांबावं. आणि संसारात तर आपलं एवढं मन पळतं. आज आपण कीर्तनात बसलोय, पण बाई मगाशीची जिलेबी खूपच चांगली होती, अजून थोडीशी खाल्ली असती तर बरं झालं असतं. आपलं मन कधी कुठे जाऊन येईल सांगता येते का? नाही. मनच माणसाला सांगतं की आता हे झालं ते पुढचं काम करायचं. घरामध्ये सुद्धा माईनो सकाळी उठतो आपण, स्नान संध्या करतो, झाडलोट करतो, चहा करतो, त्याच्यानंतर स्वयंपाक बनवतो. स्वयंपाक झाल्यानंतर आपलं मन काय सांगतं, आता सर्वांना जेवायला वाढा. जेवायला वाढलं, त्याच्या पुढं आता भांडी घासा. भांडी घासल्यानंतर पुढे काय, पुन्हा झाडून काढा, पुन्हा ते स्वयंपाक एखाद्या डब्यामध्ये बांधा, पुन्हा शेतात जा, वापस या, झाडून काढा, चहा मांडा, सर्वांना चहा द्या, स्वयंपाक बनवा, सगळ्यांना स्वयंपाक खाऊ घाला, भांडी घासा, पुन्हा झोपा. हे सांगणार काय असतं? मन आहे माणसाचं. हे मन ह्याच्यात खूप खूप गुंतलं गेलं. मनाचं काम आहे, मन करतं संकल्प विकल्प, बुद्धी निर्णय घेत असते, चित्त संग्रह करतं आणि अहंकार आपला परिचय देत असतो. माणसाचं हेच मन परमार्थामध्ये मन लागण्याकरता किंवा परमार्थामध्ये मदत करणारं हेच आपलं मन आहे आणि हेच आपलं मन संसारामध्ये देखील मदत करणारं हे मन आपलं आहे. हेच मन एखाद्याचं कल्याण देखील करेन, उद्धार देखील करेन, पण हेच मन एखाद्याचे राग करायला सुद्धा वेळ लागणार नाही. ह्याच मनानं केला तर संकल्प चांगला होतो आणि ह्याच मनानं केला तर विकल्प चांगला होतो, विकल्प देखील होतो. ह्याच मनानं संकल्प केला, ह्याच मनानं विकल्प केला. संकल्प केला, एका रामायणात पात्र होऊन गेलं, नाव त्यांचं पवनसुत हनुमानजी लंकेमध्ये आले आणि लंकेमध्ये आल्यानंतर सीतामय्याचा शोध घेतात. कुठे असतील सीतामय्या, कुठे असतील, इकडे पाहतात तिकडे पाहतात, सगळी अधर्माने भरलेली ती नगरी. आणि अशा त्या नगरीत एक नारा ऐकायला आला. कोणत्या नावाचा? श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम अशा त्या लंकेमध्ये जी अधर्मानं भरलेली आहे, रावण तिथे राहतो आणि त्याच रावणानं सीता मैयाला घेऊन आलेला तो रावण अशा त्या नगरीमध्ये ह्या नामाचा घोष ऐकायला आला की श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. त्या आवाजाच्या दिशेनं हनुमानजी महाराज गेले आणि हनुमानजींनी पाहिलं तर त्या ठिकाणी एक भक्त भगवंताच्या नामामध्ये तल्लीन होता. नाव त्यांचं विभीषणजी महाराज. त्याच मनानं संकल्प केला, काय, ज्या अधर्माच्या सभेमध्ये जर धर्म जपला जात नसेल एखाद्या सभेमध्ये तर ती सभा आम्हाला नको आहे. ज्यांनी ती सभा त्यागली आणि तिथून उठले आणि बाजूला जाऊन राहू लागले, देवाचं भजन करू लागले, तो चांगला संकल्प केला. म्हणून संत सानिध्य आणि भगवंत सानिध्य ज्यांना मिळालं तो मनाचा संकल्प आहे. आणि ह्याच मनानं विकल्प रावण कैलासाला हलवायची ताकद कुणामध्ये? रावणात होती. भगवंता आपल्या महादेवांवरती एवढी श्रद्धा, एवढी भक्ती, भगवंताला फुलं वाहत असताना एक फुल कमी पडलं तर त्यांनी आपलं काय मस्तक भगवंताला समर्पित केलं. असा निष्ठावंत भक्त रावण होता. पण त्या रावणाच्या मनामध्ये एक विकल्प आला आणि त्याच विकल्पानं रावणाची आज राख झाली. रावणाचं कोण नाव ठेवतं का दादा आज? नाही. तर मन माणसाचं, हेच माणसाचं मन संकल्प करतं आणि हेच माणसाचं मन विकल्प देखील करतं. पण ह्याच मनाला योग्य दिशा मिळावी असं वाटत असेल तर सत्संग आणि भगवंताचं नाम महत्वाचं. विठ्ठल. तर आपलं हे मन, बुद्धी, चित्त ह्या अंतकरणासहित आम्ही संसारामध्ये गुंतलो. मला सांगा, आपल्याला कधी वाटतं का सकाळी उठल्यानंतर बाई आपण जास्तच गुंतलो बरं संसारात, आता आपण भजन केलं पाहिजे असं वाटतं का? जाधव जवळाकर जागे आहेत ना सगळे? हा. तर आपलं हे मन, आपली ही बुद्धी संसारामध्ये आयुष्यभर, आणि हेच मन आपल्याला किती त्रास देतं दादा हो. हेच मन आपल्याला दुःखी पण करतं आणि हेच मन आपल्याला सुखी पण करतं. हे आपलं मन आहे. मन थांबत नाही, आयुष्य आपलं जातं. पण कधीतरी कुठेतरी या मनाला सांगत राहा की बाबा थांब रे बाबा, जरा विसावा घे. जोपर्यंत आम्ही स्थिरतेला प्राप्त होणार नाही, जोपर्यंत आपलं मन विसावा घेणार नाही, तोपर्यंत हा जीव देखील समाधानानं जगू शकणार नाही. विठ्ठला विठ्ठला. सांगायचं काय माईनो, आयुष्य जातं हो दादा, पण आपलं मन थांबत नाही. पण कुठेतरी या मनानं थांबावं, योग्य दिशा मिळावी. हेच मन आपल्याला पुन्हा जन्माला येण्यास सुद्धा कारणीभूत ठरू शकतं. कारण ठरलं ना कुणाचं? जड भरत राजा हरणी गर्भा गेला, घाला तू घातला वासने. भरत राजा आहे, राज्याचा त्याग करून ध्यानाकरता गंडकी नदीच्या काठी आलेला राजा ध्यान धारणा पाठ अध्ययन करतो, पारायण करतो, पण हरणी आली, तिचा गर्भ त्या नदीमध्ये पडला आणि त्या छोटस पाडस काय हरकत आहे, सोबत घेऊ, त्याच्या सोबत राहू, त्याला सांभाळलं तर काय हरकत आहे, असं म्हणून सहज घेतलेला त्या हरणाचा एवढा मोह झाला, एवढा मोह झाला, चुकून त्या हरिण कळपात गेलं. आणि जसं गेलं तसं आता हरिण कुठे गेलं, हरणाचं कसं होईल, हरणाचं कसं होईल, शोधता शोधता एवढे ते अंगामध्ये सगळा ताप भरला, तो मेंदूपर्यंत गेला आणि शेवट आता मरणासन्न अवस्थेमध्ये पडलेले ते, तरी सुद्धा हरणाचं कसं होईल, हरणाचं कसं होईल म्हणण्यात मरणाचं कसं होईल विसरून गेले भरतजी. आणि म्हणून पुन्हा जन्म भेटला त्यांना हरणाचा आणि पुन्हा एकदा मनुष्य योनीचा. ह्याच मनानं तिथं अडकवलं की नाही दादा? मला सांगा माईनो, हेच मन वाईट आहे असं मला म्हणायचं नाही, पण हे मन तेवढंच चांगलं देखील आहे आणि तेवढं देखील वाईट आहे. विठ्ठल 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 विठ्ठल. आयुष्यभर आम्ही या संसाराची सेवा करतो आणि आपलं मन ह्याच्यामध्ये ठेवतं. पण हे बघा, माझं एक म्हणणं आहे माईनो, संसार आपलं तन मागतं आणि परमार्थ आपलं काय मागतं? मन मागतं. संसाराला माणसानं तन द्यावं आणि परमार्थाला मन द्या. उलट करा बरं, संसाराला द्या मन, परमार्थाला तन द्या, तन द्या. परमार्थाला सगळं काही चाल, परमार्थाला जर तन दिलं आणि मनच जर नसेल तरी जमल का? हा, नाही जमणार ना. म्हणजे हा भले एवढ्या मोठ्या गळ्यात माळान बुकान बिकान हा हे ते न, मनच पाहायला गेलं तर मनच इकडं तिकडं पळतंय, जमल का? ह्या परमार्थाला तन देखील तनाईपेक्षा मनाची फार आवश्यकता आहे. ह्याच संसाराला माझ्याकडे लक्ष द्या, काही नाही, गाडीच फक्त गेलेली आणि ती पण फास्ट गेली, ती काय थांबत थांबत गेली. माझ्याकडे लक्ष द्या. मग मला सांगा, ह्या संसाराला आपण मन दिलं तर चालेल का? आ संसाराला फक्त मन बर का, हे शरीर नाही म्हणत मी. उद्याच्याला म्हणा, पप्याचा बाप ठेव काय का, उद्यापासून मी काय करते, सगळं मनाने काम करते. सकाळी उठते, भांडी घासते, स्वयंपाक करते, चहा देते, तुम्हाला व्यवस्थित पाठवते, घर झाडून काढते, कपडे धुते, शेतात जाते, सगळं करते, पण मनानं करते बरं का, शरीरानं नाही. चालेल का? हा, ते म्हणे हे काय असलं, उजल बॅग निघ घरी, असलं काय जमणार? झोपल्या का? नाही.
ह्या तना म्हणजे ह्या संसाराची सेवा कशानं करावी लागेल दादा? ह्या संसाराला पाहिजे तर उद्या म्हणू आम्ही फक्त मनानं सेवा करू, चालणार नाही या संसाराला. आणि उद्या जर आपण काही काम केलं नाही ना घरामध्ये, तर घरातले सुद्धा हाकलून द्यायला कमी करणार नाही. जोपर्यंत हे आणि काम आहे तोपर्यंतच बाबा ये, बाबा तो असा, बाबा तसा, ही दुनिया आहे. जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे अंतकाळीचे नाही कोणी. म्हणून सगळ्या काही गोष्टी आहेत, सगळं काही करायचं आहे, सगळं काही धन मान सन्मान सगळं कमवून, पण हे परमार्थात मन मात्र लागलं आणि परमार्थामध्ये थांबलं पाहिजे की मन हा मोगरा अर्पुणीश्वरा. आपण देवाला फुलं वाहतो, आपण देवाला जलाभिषेक करतो, आपण देवाला बेलपत्र वाहतो, आपण देवाला धान्य अर्पण करतो, आपण देवाला धन अर्पित करतो, पण कधीतरी हे मन देवाला देऊन पहा, जीवनामध्ये एकही गोष्ट आपल्याला कमी पडणार नाही. फक्त एकदा हे आपलं जीव आहे, आपण काय म्हणून देवाला अर्पत नाही. सकाळी उठलो की एक लोटा जलन सब समस्या का? अ मावशा झालंय काय? नाही नाही दिसतात तर जाग्या दादा हो. एक लोटा जलन सब समस्या का हल. महादेवाची पूजा आजकाल खूप करतात. आपल्या गावात आहे का महादेवाचं मंदिर? इथं शिवलिंग आहे, आहे ना आतमध्ये शिवलिंग? हा, तर आजकाल महिलांना एवढंच ते महादेवाचा नाद लागला, एवढंच किती पण. अहो सकाळी उठलं तर कामधंदा बघा सोडून उठलं की ते तांबे घातला, ते पूजा एवढीशी घेतली आणि झालं, आंघोळ केलं की निघाल्या. इकडं 10 वाजल्या, लेकरं माणसं ताटं वाजवायला लागली, जेवायला आणा. पण तरी सुद्धा माई काय अजून पूजेहून आली. हे सत्य आहे बरं का दादा हो, मी स्वतः पाहिलंय. पण मला सांगा त्याचा काय उपयोग आहे का? हा, पहिला आपली कामं पूर्ण या माणसाने करावी. मी म्हणत नाही की ते चुकीचं आहे म्हणून, पण पहिला आपल्याला जे कर्म आहेत, जे आपल्याला कर्तव्य आहे, जे आपलं कार्य आहे ते आपण पूर्ण करून. माऊली काय म्हणतात, तुम्ही व्रते नियमो न करावे, शरीराते न पिडावे. तुम्ही स्वधर्मी यज्ञ यजावे अनायसी, स्वधर्म जपा, आपलं कार्य पूर्ण करा आणि मग नंतर परमार्थाची वाट धरा. पण आपण आपले कार्य व्यवस्थित करत नाही, प्रामाणिकपणे करत नाही, त्याच्यामध्ये अप्रामाणिकपणा आहे आणि आम्ही त्यामध्ये देवाला भजतो. उपयोग आहे का? हा दादा, नाही ना, त्याचा उपयोग नाही. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
एक हिंदी कहावत है माइनो, ये जरूरी नहीं कि आप हर रोज मंदिर में जाए, लक्षपूर्वक ऐका, ये जरूरी नहीं कि आप हर रोज मंदिर में जाए, पर अपने कर्म ऐसे होने चाहिए कि हम जहां भी जाए वहां मंदिर बन जाए. ही आपली कर्म असावी जेणेकरून आपण कुठेही जावं. दादा खरंच माणूस होता आणि माणूस कर्माने आणि चांगल्या नीतिमत्तेने देखील भगवत प्राप्ती. कारण ह्या का शुद्ध ज्याचा भाव झाला दुरी नाही देव त्याला. शुद्ध अंतकरण करावं, मग भगवान परमात्मा प्राप्ती व्हायला वेळ लागणार नाही. विठाला विठाला. हा, तर आपलं हे अंतःकरण एवढं धावतं आहे, आपलं आयुष्य जातं या संसारामध्ये. आपण म्हणतो आता थांबू मग थांबू, आता थांबू मग थांबू, आम्ही बाजेवरती पडलो पण तरी सुद्धा नाही बाबा हे आपल्याकडून राहिलं. पण ज्यावेळेस आमच्या मरणाची वेळ येते, ज्यावेळेस आमच्या शरीराला आणि मनाला कष्ट होतात, त्यावेळेस आम्हाला वाटतं की योगी सावध झाला. मग पुन्हा काय अर्थ आहे मला सांगा. शेवट आम्हाला वाटतं मग आम्ही सावध होतो, पण तेव्हा चिंतनीय आहे बदाम मादावेव पतिकिया नकूपखरणं विक्तम प्रदित्तौ वन्य नागृहे. घराला आग लागली माईनो, लागली नाही लागली समजा. ऐका, घराला आग लागली, पाणी आणा पाणी आणा, अख्खी गावकरी मंडळ वरडायला लागले. हंड्यात पाणी पाहिलं, कळशीत पाहिलं, डेऱ्यामध्ये पाहिलं, सगळीकडे पाहिलं, बोर चालू करा, लाईट गेली, लाईटीच्या तारा तुटल्या, लाईटच नाही, पाणीच नाही, पाणीच कुठं नाही. तर एक डोकं लावलं, आता एक काम करा, सगळी ते विहीर खांदणारी लोक बोलवा आणि विहीर खांदू. मला सांगा विहीर खांदेपर्यंत घर राहील का? हा, विहीर खांदायची मग त्याला पाणी लागलं, तोपर्यंत त्या घराचं एक भिंत तरी राहील का दादा? नाही. तसं या शरीराला याव का घराचा आणि त्याचा काय, म्हणजे हे आपलं एक शरीर घरच आहे ना, ह्याला आग लागणं म्हणजे काय? म्हणजे म्हातारपणीचा परमार्थ म्हणजे घराला आग लागल्यासारखं मग विहीर खोदण्यासारखं. मग आता आग लागणं म्हणजे मग आम्ही परमार्थ करणं म्हणजे काय? आम्ही आता 70त गेलो, मग आम्ही 80त गेलो, 60त गेलो, आणि मग आम्हाला वाटतं ज्ञानोबा माऊली तुकाराम म्हणावं गावं, पण आता काही गुडघे साथ देना. आता वाटतंय जावं देवाचं दर्शन घ्यावं, पण आता डोळ्यानं व्यवस्थित दिसना. विठ्ठल नाव घ्यावं वाटतं, पण विठ्ठल नाही येत, इठ्ठल येतं. काहींच तसंच येतं, इठ्ठल, विठ्ठल नाही येत. राम राम सोडून आता लांब लांब येऊ लागलो. राम म्हणतात नाही बाई, हातभर लांबच राहा. हो का? आता ही तर किती जणाच्या लागलीये घराला आग, मी काय सांगू शकत नाही, पण ज्यांची ही मजबूत आहे त्यांनी करावी तातडी परमार्थाची, परमार्थाची करावी तातडी परमार्थाची. जय हो. संत समागमे धरावी आवडी, संत समागमे धरावी आवडी, करावी तातडी परमार्थाची, परमार्थाची करावी तातडी परमार्थाची. त्यांनी काय करा, परमार्थाची तातडी करा. सांगायचं मला काय माहिनो, कुठेतरी या मनाला.